तर मी आशा करते की तुम्ही सर्व ठीक असाल, स्वस्थ असाल, मस्त असाल. तर आता आम्हाला कपडे धुवायला जायचे आहेत. आमच्या इथं ओढ्याला कमी पाणी राहिले, तर आता आम्ही गावातल्या वाड्यावर जाणार आहे कपडे धुवायला. तर तुम्ही बनून राहा माझ्या ब्लॉगमध्ये सर्वजणांनी.
तर आता माझ्या जावेच्या मुलीला पण कपडे धुवायला यायचं होतं, त्याच्यामुळे आम्ही तिथं थांबलो होतो. आता चाललो आहे आम्ही दोघी पण कपडे धुवायला ओढ्यावर. हा पहा आमच्या गावातील ओढा आहे हा. आणि ऑलरेडी माझ्या जाऊबाई आहेत तिथं, माझ्या मधल्या जाऊबाई आहेत सख्या. कसं आहे तर ते पाणी खूप कमी आहे आणि कारण की लोक मोटरी वगैरे लावतात शेतात, मध्ये पाणी भरतात, त्याच्यामुळं पाणी कमी राहिले आता. तर आपण आता बसून घेऊया धुण्यासाठी कपडे. आणि हे आमचं बाजूचं ओढा आहे आणि सर्व ग्रामपंचायत आहे जवळची, ही पुढची ग्रामपंचायत आहे. आणि आमच्या गावातली मुलगी आली आमच्या संग गप्पा मारायला कपडे धुता धुता. तर अशा आमच्या खूप वेळ गप्पा चालू होत्या आणि आता आम्ही बसलो होतो कपडे धुण्यासाठी. हे आमच्या गावातली सर्वात मोठाली झाडं आहेत, चिचुऱ्याची झाडं बोलतात त्याला. तर कपडे वगैरे धुवायला लागलोय. तर या झाडांवर खूप मोठे मोठे पक्षी येऊन बसतात, कावळे वगैरे बसतात येऊन, आणि खूप भारी वाटतं पक्ष्यांच्या आवाजात कपडे वगैरे धुवायला. सो गावाची मजाच वेगळी आहे की नाही मित्रांनो. तुम्ही कोणकोणत्या गावाचे हे नक्की मला कमेंटमध्ये सांगत जा. तुम्ही जाता का ओढ्यावर कपडे धुवायला हे मला पण सांगत जा. मोकळ्या पाण्यात खूप पटकन कपडे होतात आणि खूप भारी पण वाटतं सर्वांच्यात कपडे धुवायला. खूप मजा येते गप्पा गोष्टींच्यात कपडे धुवायला. कपडे धुता धुता खूप गमती चालल्या होत्या आमच्या जाऊबाई तिथे कपडे धुत आहेत आता. आणि वरती खूपच पक्षी ओरडत होते, त्याच्यामुळे आम्ही वरती कॅमेरा केला होता. कावळे वगैरे ओरडतायत. तर गावात आमच्या मेंढरं चारणारे आले ते मेंढरं चारित होते. हो, आणि रोज मतदानाच्या गाड्या खूप फिरतायत. आता काय मतदानाचा टाईम आहे म्हटल्यावर तेच. खूपच पक्षी ओरडत होते, पाहू शकता तुम्ही, तुम्हाला आवाज येईनच आता. पाहू शकता कावळा.
तर हे तुम्ही पाहू शकता, ही आमची गावातील शाळा आहे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोसाशी. आणि ते पहिली ते सातवीपर्यंत आहे आणि अंगणवाडी आहे. तिथंच माझा मुलगा गेला आहे आता शाळेमध्ये, त्याला पण आणायला जायचं आहे कपडे झाल्यावर. तर तुम्हाला दाखवून सर्व काही, तर बनून राहा माझ्या ब्लॉगमध्ये तुम्ही सर्वजण. तर इकडं आमच्या गावातील हनुमानाचं मंदिर आहे, तिथंच आमचा होमेनशाचा कार्यक्रम झाला होता.
तर फायनली आता माझे कपडे झालेत आणि आता आम्ही चाललोय घरी. आणि आता घरी जाऊन थोडंसं काही घर आवरायचं असेल ते आवरायचं आणि पटकन काम आवरून घ्यायचं.
तर माझ्या जाऊबाईंचे खूपच कपडे होते, त्याच्यामुळे मी त्यांना उचलू लागाय आले होते परत ओढ्यावर. त्यांचे झालते कपडे. तर मला आता मुलाला आणायला जायचे अंगणवाडीतून.
चल जाऊ का?
कुठं निघाली?
कुठं
मग इकडं काय आणते का हिला?
का कपडे धुवाय आलते, मग यांना उचलू लागायला आले.
होय.
कपडे झाले का आता माझे?
तर आमच्या टॉयलेटचं काम चालू आहे, त्यासाठी JCB बोलावलाय खड्डा खणण्यासाठी, त्याचंच काम चालू आहे आता.
हा, आता मी कपडे वगैरे टाकले. पाहू शकता आमच्या इथे टॉयलेटचं काम करणार आहेत आणि माझे सासरे तिथे उभे आहेत, माझा मुलगा इथं उभा आहे. तर मी कपडे टाकलेत. सो आता मी कपड्यांना सुकवून घेते.
आमची दुर्वा <laughs> ती पाणी द्यायला गेली ती त्या ड्रायव्हर काकांना. सो बनून राहा माझ्या ब्लॉगमध्ये.
तर आता मी चालले माझ्या मुलाला शाळेतून आणण्यासाठी, कारण की छोटा आहे ना अजून, त्याच्यामुळं त्याला आणायला जावं लागतं. जवळच आहे तसं आमची शाळा, एवढी काय लांब नाही, पण ओढा बिडा आहे त्याच्यामुळं भीती वाटते थोडीशी, त्याच्यामुळं त्याला आणावं जावं लागतं. आणि रस्त्याने गाड्या पण खूप येतात, त्याच्यामुळं भीती वाटते थोडीशी. कसं आहे लहान मुलांचं काय नसतं, इकडून तिकडं पळत राहतात नुसते, त्याच्यामुळं ते सावध राहावं लागतं थोडंसं. बघा पालक लोकं पण आलेत मुलांना नेण्यासाठी. आणि तिकडे आहे माझ्या मुलाची अंगणवाडी. आलाय तो बाहेरच उभा आहे, आवाज देतोय लांबूनच, मम्मा मम्मा आवाज देतोय. हे पहा चाललाय घरी. आता घरी गेला थोडंसं जेवायचं आणि काय मग बाकीचं थोडंसं काम राहिलेलं करायचं. मराठी शाळेची पण जेवणाची वेळ झाली वाटते, बेल वाजते. हे पाहू शकता तुम्ही मराठी शाळा. सो माझा मोठा मुलगा चाललाय पुढं आणि ह्या छोट्या मुलाला घेतलंय मी. गावातल्या आजीबाई माझ्या संग बोलत चाललेत, गप्पा मारीत चाललोय. ते बोलतायत का मुलाकडे लक्ष दे, आणि काय सांगू त्यांना, मी खूप मुलाकडे लक्ष देते, पण आता काय त्याची तब्येतच होत नाही तर.
सो आता आमचं सर्व कपडे बिपडे झालेत, आता घरच आवरायचे, पण त्याच्या आधी आम्ही जेवून घेतो. थोडीशी भूक लागली, दुर्वा पण आमच्याकडे जेवायला आली. सो या सर्वांनी जेवायला, माझ्या मुलाला पण भूक लागली आहे. तर त्याच्या संग आम्ही पेरू घेतलाय, तोंडी लावाय थोडंसं, कारण की थोडीशी चव लागन थोडी भारी, त्याच्यामुळे मग पेरू घेतलाय. या सर्वांनी जेवायला. आणि आजचा ब्लॉग इथपर्यंतच होता. सो सर्वांना जर ब्लॉग आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय, जय संविधान. Okay guys, bye bye.